मित्रांनो, 20 फेब्रुवारी 1929 रोजी वर्धा येथे अस्पृश्य वर्गाची जाहीर सभा बहिष्कृत संघातर्फे संपन्न झाली. या सभेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपस्थित होते. 20 फेब्रुवारी 1946 रोजी केंद्रीय सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजेच CPWD मधील अधिकाऱ्यांच्या सेवेविषयी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विधानसभेत सविस्तर चर्चा केली. आणि याच दिवशी म्हणजे 20 फेब्रुवारी 1946 रोजी अमेरिका आणि इंग्लंडवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मुलाखत घेण्यासाठी पत्रकार आले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.